हिंगोली मतदारसंघाचे लाडके आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांनी साड्या आणि साडी चोळी वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. साहेब, आपल्या मतदारसंघातील किती महिला आहेत आणि ते साडीचा कार्यक्रम कसा आहे, काय काय सांगताल आपण?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत जे गेल्या 2 महिन्यापासून आमच्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, त्यांच्या सहाय्यक ह्या सर्व खेड्यापाड्यात, तांड्यावाड्यात फिरून काम करू लागल्यात आणि त्यांनी जी नोंदणी केली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची, त्याबाबत 51,000 रुपये प्रथम पारितोषिक जे मिळवतील, म्हणजे ज्यांचा पहिला क्रमांक ही 100% ज्यांनी नोंदणी केली त्यांना ही घोषणा मी गेल्या एक महिन्यापूर्वी केली होती की 51,000 रुपये प्रथम पारितोषिक हिंगोली तालुका प्रथम, सेनगाव तालुका प्रथम असे म्हणजे दोन जागी आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या 11 भगिनींना 11-11 हजार रुपयेसुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत. आणि सर्वच भगिनींनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. या योजनेत सगळ्यात जास्त काम जर कोणी केलं असेल तर आमच्या या भगिनींनी, आशा वर्कर, त्यांच्या सहाय्यक आणि अंगणवाडी ताई. त्यामुळे सर्वच माझ्या भगिनींना व आपल्या रक्षाबंधनाच्या नंतर आणि दिवाळीपूर्वी असा हा मध्यभाग आम्ही सावरून त्यांना साड्यासुद्धा देणार आहोत. या भगिनी म्हणून माझ्या लहान भगिनी काही मोठ्या असतील पण मोठ्या तर नसतील, म्हणून सर्वच लहान भगिनी माझ्या आहेत, त्यांना दिवाळीची भेट मी 16 तारखेला देणार आहे. माझ्या घरी यमुना निवास बळसोंड भागात आहे, तिथं सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्व माझ्या भगिनींनी या कार्यक्रमाला यावं. अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स या सर्वांनी यावं. यांची सगळे 1200 हिंगोली आणि सेनगाव तालुक्याच्या म्हणून 1200 भगिनी आहेत. त्या 1200 भगिनी आमच्या या कार्यक्रमाला आवर्जून येणार आहेत.
साहेब, दुसरे त्याचबरोबर लाडक्या बहिणीची आपण जेवणाची आणि कोणती व्यवस्था काय केली?
आता ते आमच्या भगिनी घरी आल्यानंतर, बहीण आमच्या घरी आल्यानंतर जेवू तर घालाच लागणार आहे त्यांना. त्यांचा अधिकार माझ्यावर तेवढा आहे, म्हणून त्यांना जेवणाचा आणि साडी चोळीचा कार्यक्रम मी ठेवलेला आहे.
तर हे होते हिंगोली मतदारसंघ लाडके आमदार आणि हे लाडक्या हजारो महिलांना दिवाळीपूर्वी एक साडी चोळी वाटप करणार आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.